आनंदाने घेऊ द्या. जन्म दिला या भुवरी, आनंदाने घेऊ द्या. मुलगा मुलगी एक समान साऱ्या जगाला कळू द्या. मुलगा मुलगी एक समान साऱ्या जगाला कळू द्या. नका मारू गर्व मुलीचा, नका मारू गर्व मुलीचा, आधार असते आई वडिलांचा. नका मारू गर्व मुलीचा, आधार असते आई वडिलांचा. सर्व क्षेत्रात पुढे राहून प्रसंगी अवतार घेते दुर्गेचा, प्रसंगी अवतार घेते दुर्गेचा. मुलगी असते बापाच्या काळजाचा तुकडा, मुलगी असते बापाच्या काळजाचा तुकडा, तरी मुलगी होताच का बघत नाही तिचा मुखडा, तरी मुलगी होताच का बघत नाही तिचा मुखडा. बापाची असते ती बाहुली, परमेश्वराची तिच्यावर सावली. बापाची असते ती बाहुली, परमेश्वराची तिच्यावर सावली. दया क्षमेने काठोकाठ भरली, सदा चौकटीतच वाढली. दया क्षमेने काठोकाठ भरली, सदा चौकटीतच वाढली. मुलगी नसते डोक्याला ताप, मुलगी नसते डोक्याला ताप, द्या तिला शाबासकीची थाप. जनजागृती अभियाने घेऊन जन्मदर वाढवूया आम्हा. जनजागृती अभियाने घेऊन जन्मदर वाढवूया आम्हा. सर्व रूपे निभवते छान, सर्व रूपे निभवते छान, ठेवते त्याग समर्पणाचे भान. प्रकाश देते दोन्ही घरांना, करूया तिचा हो सन्मान. प्रकाश देते दोन्ही घरांना, करूया तिचा हो सन्मान. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.